मित्रांनो नमस्कार, मी लक्ष्मण काळे. आज आपण अद्रकच्या भावाबद्दल बोलू, जेणेकरून तुम्हाला सगळे अंदाज येतील आणि प्लॉट कधी काढायचे, कसे काढायचे याच्याबद्दल सुद्धा सविस्तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. मित्रांनो, कोणत्याही मालाचा भाव हा शंभर टक्के कोणालाच कळत नाही. जसं अनेक वेळेस आता आपण बघितलं की सोयाबीनसुद्धा अनेक व्यापारी स्टॉक करून ठेवतात आणि नंतर त्याचे रेट उतरल्याच्या नंतर त्यांना पण खूप मोठा लॉस त्याच्यामध्ये घ्यावा लागतो. सेम तशीच गंमत आहे अद्रकमध्ये सुद्धा, की जर रेट कोणालाच कळाले असते, जसे की व्यापाऱ्यांना सुद्धा, तर त्यांनी शेतकऱ्याचे उभे प्लॉट घेऊन टाकले असते, काही ॲडव्हान्स दिले असते आणि भविष्यामध्ये ते प्लॉट काढून घेतले असते किंवा आजच खरेदी करून आणि आजच प्लॉट काढून घेतले असते, जर पुढं रेट उतरतील असं त्यांना कळलं असतं. तर रेट हे कोणालाच कळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अगदी लगे हंड्रेड पर्सेंट कोणी परफेक्ट आहे असं त्याच्याबद्दल अजिबात समजून घेऊ नका. परंतु एक अंदाज जो आपल्याला देता येईल त्या अंदाजाबद्दल आज आपण रेटच्या बाबतीत सविस्तर चर्चा करू. कारण कसं असतं की कंदकूज लागल्याच्या नंतर सुद्धा अनेक वेळेस ते कंदकूजचे प्लॉट काढताना रेट आपल्याला थोडेसे कमी झालेले दिसतात आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की एवढे रेट कसं काय उतरले किंवा भविष्यात भाव राहतील की नाही राहणार. त्याच्यानंतर काही सणवार जे असतात ज्यावेळेस अद्रकचं फारसं काही खाल्लं जात नाही, जसं की आता दिवाळी सण होता त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय रेट आपल्याला डाऊन झालेले दिसले होते, म्हणजे साधारण तीन ते साडेतीन या दरम्यान रेट मागं आले होते. तर त्याच्यामुळे तो सुद्धा एक अंदाज लक्षात घ्या की आपल्याला सणावाराच्या दिवसात सुद्धा रेट अतिशय कमी मिळतो. तो सण ऑल ओव्हर भारतामध्ये समजा साजरा केला जाणारा सण जर असेल तर. मित्रांनो, जर आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा तुम्ही समजून घ्या, जर आपल्याकडं एक एकर क्षेत्र असेल तर त्याच्यातला अर्धा एकर आपण आता काढायचं, राहिलेला अर्धा एकर पुढं काढायचं, जेणेकरून आता जर रेट उतरले तर आपल्याला पुढं फायदा होईल आणि पुढं रेट उतरले तर आपल्याला आज फायदा होईल. हा एकदम सोयीस्कर याच्यामध्ये निर्णय योग्य राहतो शेतकऱ्यांचा. त्याच्यात अचानक जर समजा मंडीमध्ये आवक वाढली की रेट उतरतात हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मित्रांनो, अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की आपले प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात आपले कोणतंही पीक माल विकायचे रेट आपल्या हातामध्ये नाही आहे आणि ती खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि ही आपण कोणीच बदलू शकत नाही. त्याला फक्त शासन बदलू शकतं, सरकार बदलू शकतं, परंतु ते तसं करणार नाही. सरकार कोणतंही असो, त्यांना फारसं शेतकरी सुधारलेलं चालत नसतं हे तुम्हाला माहिती आहे.
त्याच्यामुळं ही जी गोष्ट आपल्या हातातच नाही त्याच्यावर आपण बोलून सुद्धा उपयोग नाही असं मला वाटतं. आपण बोलूया की साधारण आपल्याकडे दोन एकर अद्रक असेल तर एक एकर काढा, एक एकर असेल तर त्यातले अर्धा एकर काढा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये जर रेट वाढले तर राहिलेला अर्ध्या मालाला भाव मिळेल आणि आज जर रेट जास्त असतील तर साधारण अर्ध्या अद्रक पिकाला आपल्याला आज भाव मिळतील. कारण पुढचं आपल्याला कोणतंच गणित कोणालाच सांगता येत नाही, हा एक अंदाज असतो. अनेक लोक एवढं कॉन्फिडन्सनं तुम्हाला पुढचे रेट सांगतात जसं काही सगळं भारताची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून आहे असं त्यांना वाटतं, परंतु तसं कोणत्याही उलथापीला तुम्ही बळू बळी पडू नका. तुम्ही फक्त टप्प्याटप्प्यानं माल काढा. तुमच्याकडे तीन एकर असेल तर तीन टप्पे करा, तुमच्याकडे दीड एकर असेल तर अर्धा अर्धा एकरचे तीन टप्पे करा. त्याच्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज रेट मिळतील आणि खूप असा दणका बसणार नाही. किंवा म्हणजे आता जर पडलेले असतील तर पुढं कदाचित वाढतील, पुढं पुढं जर पडणारे असेल तर त्याच्या पुढं कदाचित वाढतील. असं दोन ते तीन टप्पे, कमीत कमी दोन टप्पे, जास्तीत जास्त तीन टप्पे तुम्ही करू शकता. तीन आता काही शेतकऱ्यांचे जर कंदकूस सारखे प्रॉब्लेम झालेले नसतील तर ते खोडवा सुद्धा ठेवू शकतात. त्याच्यातून सुद्धा आपल्याला बरेच वेळेस आता शेतकऱ्यांना चांगल्यापैकी उत्पादन सुद्धा वाढ होती आणि रेटमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा जेणेकरून तुम्हाला जे आर्थिक हे आपलं ताळमेळ तो आपल्याला ठेवायला मदत होती. आता बघा, आपण जसं निधोण्याला ते आपले शरद गाडेकर त्यांच्या प्लॉटवरती त्यांचा आज सकाळीच कॉल आला होता. दोनशे आठ क्विंटल उत्पादन त्यांचं साडे अठ्ठेचाळीस गुंठ्यामध्ये निघालं. म्हणजे साधारण आम्ही हिशोब लावला तो एका एकरामध्ये एकशे एकाहत्तर क्विंटल उत्पादन त्यांना पाच महिन्यामध्ये मिळालं. त्यांचा निर्णय अतिशय योग्य राहिला की ते दोन एक एकर आता काढताय आणि बाकीचं पुढं काढताय, जेणेकरून त्यांना ॲव्हरेज रेट मिळतील या हिशोबानं त्यांचं असं गणित त्यांनी लावलेलं आहे. त्या पद्धतीने जर आपण नियोजनबद्ध जर गणित करून आणि असं टप्प्याटप्प्यानं माल दिला तर निश्चित रेट मिळतो. मित्रांनो, त्यांना निव्वळ नफा एका एकरातून तो सुद्धा पाच लाख रुपये झाला खर्च वजा जाता असं सुद्धा ते सकाळी बोलले. जर एवढा नफा आपल्याला जर समजा एका एकरातून मिळत असेल तर दुसरं पीक नाही देत. पाच महिन्यामध्ये तुम्ही विचार करा, सोयाबीनचे रानं आणि मक्काचे रानं अजून सुद्धा खाली पडलेले. एवढ्या कमी कालावधीमध्ये रेट सध्या जेमतेम आहे, खूप रेट नाही आहे, अडोतीस रुपये असे रेट सध्या चालू आहे. तर हे रेट खूप जास्त नाही तरी सुद्धा त्यांना एकरी पाच लाख रुपये प्रॉफिट मिळालं, खूप चांगला नफा आहे. म्हणजे आज चार पाच एकर त्यांच्याकडं जर अद्रक आहे तर किती पैसे त्याच्यामधून बनू शकता याचा सुद्धा तुम्ही अंदाज घ्या. कारण सोयाबीन, मक्का, कापूस, मक्काचे सु कापसाचे सुद्धा यावर्षी अजिबात ॲव्हरेज नाही आहे, मक्काचे अजिबात ॲव्हरेज नाही आहे, सोयाबीनचे अजिबात ॲव्हरेज नाही आहे, रेटचा तर ताळमेळच नाही आहे. म्हणजे ओल्याला ओली आम्ही त्यावेळेस सोयाबीन विकली तर एक्केचाळीस रुपये रेट होते आणि आज अडोतीस एकोणचाळीस रुपये रेट झाले. इतकी भयानक परिस्थिती रेटच्या बाबतीत होत चालली.
मी आता परवा ऐकलं की दोन हजार तेरा साली कापसाचे भाव साडेसात हजार रुपये होते आणि आज कापसाचे भाव साडेसहा ते सात हजार रुपये फक्त. म्हणजे विचार करा, दहा वर्षानंतर सुद्धा आपली काय परिस्थिती. महागाई सगळ्याच बाबतीत वाढत चालली, खतं आहे, औषधं आहे, याची सगळी महागाई वाढत चालली, पण रेटवरती मात्र आपल्या हातात नसल्यामुळं किंवा शासन त्याच्याकडे लक्ष देत नसल्यामुळं रेटची एवढी भयानक परिस्थिती होत चालली आणि शेतकरी दिवसेंदिवस म्हणजे खूपच आर्थिकदृष्ट्या असं कमकुवत होत होत चालला समजा. तर त्याच्यामुळं थोडं जे हातात आहे आपल्या पीक पॅटर्न चेंज करणं, तर याच्यावरती आपण थोडंसं लक्ष दिलं तर बरं होईल. जसं की अद्रक पिकामध्ये मागच्या चार पाच वर्षापासून चांगले पैसे शेतकऱ्यांना मिळू लागले, भविष्यातही मिळत राहावं असं आपल्याला वाटतं. एवढ्या चार पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी पैसा का बनतोय याचं एक कारण हे की रेट पडले की शेतकरी चक्क थांबून घेतात, अद्रकच देत नाही, मग डिमांड क्रिएट होते आणि त्याच्यामुळे आपले अद्रकचे रेट बऱ्यापैकी स्थिर आहे. कारण आता तीन हजार रुपये साडेतीन हजार रुपये मागे अचानक रेट कमी झाले होते, जे की चार साडेचार हजारवरून एवढे रिटर्न रेट ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस शेतकऱ्यांनी प्लॉट मात्र काढणं पूर्णपणे थांबून घेतलं होतं आणि पुन्हा रेट ते आता अडोतीस रुपयापर्यंत सध्या चालू आहे. आजचे जर बाजारभाव तुम्ही म्हटले तर साधारण साडेतीन ते चार हजार प्रत्येक व्यापारी मालाचा दर्जा याच्यावरती रेट अवलंबून आहे, परंतु साधारण कमीत कमी साडेतीन आणि जास्तीत जास्त चार हजार या दरम्यान रेट सध्या चालू आहे. प्रत्येक व्यापारी शे दोनशे इकडे तिकडे होतं, त्यांचं सप्लाय कोणत्या साईडला जातो किंवा जे काय असेल ते त्यांचं कोणता व्यापारी किती सक्षम आहे त्याच्यावरती ते त्यांची चैन कशी त्याच्यावरती अवलंबून आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर निश्चित आपल्याला अद्रक पिकातून चांगलं उत्पादन घेता येतं. एक लक्षात ठेवा, जसं चार पाच वर्षापासून चांगला पैसा बनतोय शेतकऱ्यांचा, तसेच काही शेतकरी असे सुद्धा आहे की त्यांचा खर्च सुद्धा निघाला नाही, कारण अनेक शेतकऱ्यांचे प्लॉट पूर्णपणे सडून गेले. दोन दोन लाख रुपये एकरी खर्च करून आणि हातात दहा दहा वीस वीस हजार रुपये सुद्धा नाही आले, किंवा अख्ख्या प्लॉटवरती रोट्या मारताना सुद्धा आपण अनेक व्हिडिओ बघितले. तर त्याच्यामुळं तो एक सुद्धा महत्त्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवा की फक्त हे पीक आपल्याला पैसाच देऊ शकतं असं नाही, कधी कधी लॉस सुद्धा जाऊ शकतं. नियोजनबद्ध जर केलं तर ते प्रॉब्लेम कमी येतात. आपण निरोगी बेणं, वारंवार त्या शेतात लागवड न करणं, कधी काळी जर त्या शेतामध्ये कंदकूज आली असेल तर साधारण तीन चार वर्षाचं त्याला गॅप देणं, या सगळ्या गोष्टीचं जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला एवढा लॉस होणार नाही. आणि निश्चित या पिकातून सध्या तरी म्हणजे आजची परिस्थिती इतर बघता म्हणजे केळीचं जरी आम्ही बरंच केळीच्या पण शेतकऱ्यांना भेटतो तर तिकडं पण रेट्स हीच परिस्थिती आहे. मन भाव व्यापारी मागतात, पैसेच बुडवून टाकतात, अशा अनेक समस्या आहे. परंतु अद्रक पिकामध्ये सध्या तरी आता आमच्या भागामध्ये म्हणजे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये इकडं आपल्याला फारसं असं कोणी व्यापारी आता डुग्गी देताना असं सिस्टम नाही राहिलेलं आहे. प्रत्येकजण व्यवस्थित पैसे देतात, काही ॲडव्हान्ससुद्धा देतात आणि काही म्हणजे माल गाडीत भरल्या भरल्या लगेच जागेवर पैसे देणं. काही जुने जे व्यापारी जे रेग्युलर ह्या अद्रक पिकाच्या आपलं अद्रक विक्रीच्या धंद्यामध्ये, तर ते सुद्धा अतिशय चांगले चांगले व्यापारी जे पैशाला अजिबात हे करत नाही किंवा कोणाचे बुडवत नाही. तर तुम्ही अद्रक पीक देताना खूप ठिकाणी असं पण झालं आहे व्यापारी पळून जाणं असं, तर चांगल्याच व्यापाऱ्याला तुम्ही माल द्या. खूप कष्टानं आपण मेहनतीने एवढं मोठं पीक आणतो आणि पन्नास शंभर रुपये कोणी जरी वाढून दिले तर नवीन व्यापाऱ्याला आपण माल देऊन आणि सगळा पैसा अडकून आपला जातो. त्याच्यामुळे ते सुद्धा एक तुम्ही काळजी घ्या. आपला विषय चालू होता रेटवरती. मित्रांनो, पुढचे रेट कमी होतील असं वाटत नाही, परंतु तो एक अंदाज आहे. कोणीच परफेक्ट नाही आहे, मी सुद्धा नाही आहे, परंतु माझ्या डोक्यात असं आहे की खूप कमी झाले तर तीनच्या आत येणार नाही आणि खूप जास्त झाले तर पाचच्या वर जाणार नाही. हे मधीच असे खेळत राहतील रेट, याच्यात सुद्धा एक्झॅक्ट अंदाज कोणालाच येत नसतो, मला सुद्धा नाही, कोणत्याही व्यापाऱ्याला नाही, कोणालाच नाही. त्याच्यामुळं तुम्ही तीन टप्प्यात माल काढा. आजचे रेट जे आहेत त्याच्यात सुद्धा फायदा आहे. अडोतीस रुपये जर रेट असतील साधारण आता सध्या चालू, याच्यामध्ये सुद्धा उत्पादन चांगलं आलं. शंभर जरी क्विंटल उत्पादन आपल्याला अडोतीसनं जरी आलं किंवा चार हजार रुपयानं आलं, एकरी चार लाख रुपये होतात, दोन लाख रुपये खर्च जातो, तरी सुद्धा दोन लाख रुपये प्रॉफिट आपल्याला मिळू शकतो, कमीत कमी शंभर क्विंटल जर उत्पादन येत असेल तर. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं पन्नास क्विंटलवरती पण अडकलेलं आहे, त्यांना तर ते अजिबात परवडणार नाही आहे. आणि काही शेतकरी दीडशे प्लस उत्पादन घेणारे सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे आपलं आप, आपण कोणत्या पद्धतीचं पीक आणतो त्याच्यावर सुद्धा आपल्या प्रॉफिटचं खूप मोठं अवलंबून असतं, आपलं किती प्रॉफिट येईल. परंतु एवढं निश्चित आहे की इतर पिकांच्या तुलनेत साधारण तीन तीन चार चार एकर बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केली तर त्यांचं इतर पिकांच्या तुलनेमध्ये निश्चितच आर्थिक समृद्धी करून देणारे पीक आहे. एखाद्या एकर एखाद्याची सडून जाऊ शकते, परंतु दोन तीन एकर ज्यांच्याकडे पाच एकर जमीन आहे त्यांनी साधारण दीड दीड एकर लागवड केलेली, तर त्या दीड एकरातून होत नाही, किमान इतर पिकापेक्षा खूप मोठा याच्यातून नफा मिळू शकतो. आपल्याला एक एकर अद्रक साधारण एकशे वीस सव्वाशे क्विंटल उत्पादन जरी धरलं, शंभर जरी धरलं, तर एक एकर अद्रक पिकातून प्रॉफिटचा जर विचार केला तर आपल्याला वीस एकर सोयाबीन लावावं लागतं, वीस एकर मका लावावं लागते किंवा वीस एकर कापूस लावावा लागतो. त्यावेळेस आपल्याला ह्या आजच्या एवढ्या डाऊन भावामध्ये सुद्धा आपल्याला साधारण तेवढं निव्वळ नफ्याबद्दल मी बोलतोय. मी चांगला जर विचार केला तर कापूस, मक्का, सोयाबीन ॲव्हरेज बोलतोय मी. काही शेतकरी खूप चांगले जे कापसाचं वीस वीस क्विंटल तीस तीस क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन घेतात. सोयाबीनमध्ये सुद्धा अनेक शेतकरी असे की ते खूप हायेस्ट उत्पादन घेतात.
परंतु जे ॲव्हरेज जर आपण विचार केला की एकंदरीत एकूण शेतकऱ्यांचं जे उत्पादन असतं त्या उत्पादनाचा जर विचार केला तर निश्चित हीच परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला किमान दहा एकर तरी पंधरा एकर तरी सोयाबीन लागू शकते कमीत कमी. किती जरी समजा अशा अद्रक म्हणजे उत्पादन कमी आलं आणि रेट साधारण हेच जेमतेम जरी मिळाले तरी साधारण दहा पंधरा एकर सोयाबीन किंवा मका किंवा कापूस आपल्याला लागू शकतो, तेव्हा या पिकाची बरोबरी होती. परंतु याच्यात रिस्कसुद्धा तेवढीच असते. रिस्क लक्षात घेऊन आणि नंतरच आपण या पिकाकडे वळावं, निश्चित याच्यामध्ये फायदाच आहे. आणि नियोजनबद्ध जर आपण शेती केली तर याच्यामध्ये निश्चित आपल्याला आर्थिक समृद्धी मिळू शकते. तर अशा पद्धतीनं आपण रेटचं अंदाज घेऊन दोन तीन टप्प्यात आपण माल काढून आणि विक्री करावी असं मला वाटतं, चांगल्या व्यापाऱ्याला द्यावं. मित्रांनो, अशा अनेक व्हिडिओ आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सगळ्याच पिकावरती काम करण्याचा विचार आहे तुम्हाला देत राहू. परंतु त्याच्यासाठी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट जी आहे ते आपलं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ देखील आपल्या इतर शेतकरी मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांच्याकडे जर दोन एकर अद्रक असेल आता एक एकर काढतील, तीन एकर असेल तर एक एकर काढतील, दीड एकर असेल तर अर्धा एकर काढतील आणि दोन तीन टप्प्यात काढून एक ॲव्हरेज रेट त्यांना मिळतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.